C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जवाहर प्राथमिक विद्यालयात जागतिक अकरावा योगदिन उत्साहात साजरा. जवाहर प्राथमिक विद्यालय जिंतूर येथे आज दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री ज्ञानेश्वर मते सर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून महेश अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे जनरल मॅनेजर तथा पतंजली योग शिक्षक श्री राम रेघाटे साहेब हे उपस्थित होते. मान्यवरांच्या स्वागतानंतर योगशिक्षक श्री राम रेघाटे साहेब यांनी विद्यार्थ्यांना भस्त्रिका, कपालभाती, अनुलोम विलोम, भ्रामरी व प्रणव ध्यान इत्यादी योग प्रकारांची माहिती सांगत त्यांची प्रात्यक्षिके घेतली. तसेच मंडूकासन, सर्वांगासन, हलासन, ताडासन, पवनमुक्तासन व शवासन इत्यादी योगासनांची प्रात्यक्षिके व रोजच्या जीवनात योगासनाचे काय महत्त्व आहे हे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कृतीतून करून दाखवले व योगाचे अभ्यासातील महत्त्व समजावून सांगितले, असे मोलाचे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी सुद्धा योगासन कोणती प्रॅक्टिस नसताना सुद्धा छान प्रकारे न चुकता केले. योगिक प्रक्रियेत विविध प्रकारच्या क्रियांचे विधान आपल्या ऋषीमुनींनी केले आहे. मुख्य रूपाने अष्टांग योगाच्या यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान व समाधी. अष्टांग योगाच्या सरावाने योग साधक तदा दुस्तु सुरुपेड व स्थानम अशा तऱ्हेने आपण योगपथाचा आधार घेऊन शारीरिक, मानसिक, बौद्धिक व आध्यात्मिक उन्नतीला प्राप्त करून आपले लक्ष ईश्वर साक्षात्कार पूर्णानंदाचा अनुभव प्राप्त करू शकते. शेवटी अध्यक्षीय समारोपात बोलताना मुख्याध्यापक श्री ज्ञानेश्वर मते सर यांनी विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व समजावत प्रत्येक विद्यार्थ्याने बालवयापासूनच सकाळी लवकर उठून योगसाधना केली पाहिजे. योग केल्यामुळे विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती, ज्ञानार्जन शक्ती वाढते, त्यामुळे सर्वांनी योग करावा असे आवाहन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रामकिशन टाके यांनी केले, तर आभार श्री शिवाजी ठोंबरे यांनी मानले. या कार्यक्रमास शाळेतील सहशिक्षक श्री ज्ञानेश्वर पोटे, अमोल राऊत तसेच शाळेतील सहशिक्षिका अलका परणे, अनुजा कमारीकर, कविता वैष्णव, अस्मिता देवकर, पालकवर्ग व प्रेक्षकांनी छोट्या मुला मुलींचे टाळ्या वाजवून स्वागत केले. बातमी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. सिटी इंडिया न्यूजसाठी जिंतूर येथून उपसंपादक छ राम रेघाटे, सरकारमान्य सिटी इंडिया न्यूज, छत्रपती संभाजीनगर.
श्वास डाव्या नाकपुडीने श्वास घ्या अगोदर. घेतला का? हा, तो थांबवा. छान नाकातून.